हाय, गुड मॉर्निंग. आज आहे ना बुधवार आहे आणि आमच्याकडे आज पप्पा घेऊन आले फिश आणि हे पण गेले होते आणि पिकू पण आहे बघा इथे. तर यांनी यांना विचारले कोणते फिश आणले, कारण की ती फिश मी खात नाही, काहीतरी रोहू रोहू आहे. <laughs> यांचं तोंड बघ कसं झालंय, काय ते रोहू ना.
रहू नाही का, कतला मच्छी आहे ही.
अच्छा, कतला मच्छी आहे बघा, एवढी घेऊन आलेत. किती आहे?
दीड किलो.
दीड किलो. बाई, अगो बाई, बोल अगो बाई. पिकू पण खाते बघा ती फिश, जी मी खात नाही ती खाते, कारण तिचे पप्पा खातात त्यामुळे ती खाते, है की नाही? एका जागेवर थांब. फिश खाणार? खाती?
नक्की.
कसं खाती दाखव मला. इकडे बा, इकडे बा, कसं खाती? असं खाती? बरं, तर यांनी बघा इकडे स्टार्ट पण केलं बनवायला आणि हेच बनवणार आहेत. मी काय ती मच्छी बनवत नाही आणि मला येत पण नाही. हे खातात तर हेच बनवतात आणि जर बांगडा वगैरे असेल ना तरच मी बनवते, कारण की ते मला जमतं, म्हणजे आमच्या कोकणमध्ये ते मला येतं म्हणजे बनवता. आणि माझ्यासाठी ना चिकन घेऊन आलेत, तर मी आज चिकन बिर्याणी करणार आहे. यांना म्हटलं मी बिर्याणी करते, तुम्ही फिश करा. आणि वेगवेगळं आपलं आपलं खायचं आहे, है ना?
हो, आपापला आपला वडा आपला पाव.
हां, असंच बोलून आहे ना, गेल्या वेळी फिश आणली होती यांनी माझ्यासाठी बांगडा आणि यांच्यासाठी रोहू. तर गेल्या वेळी जी फिश आणली होती ना माझ्यासाठी बांगडा आणि यांच्यासाठी यांनी हीच फिश आणली होती. तर सकाळी खाल्ली यांनी स्वतःची फिश आणि संध्याकाळला दोन दोन पीस ठेवले होते दोघांसाठी चार. आणि जी माझी होती ना संध्याकाळी, माझी जास्त होती, म्हणजे दोन बांगडे होते मोठे, तर त्याचे एकाचे काहीतरी किती पीस होते, एकाचे दोन दोन होते ना, म्हणजे एकाचे तीन तीन होते.
हम्म.
तर यांनी काय केलं, संध्याकाळी माझ्यातली पण फिश खाल्ली आणि आता काय बोलतायत, आम्ही संध्याकाळी तुझ्याकडे जेवायला येतो, आता तू आमच्याकडे जेवायला ये, बिर्याणी तू करणार आहे तर मी आम्ही पण तुझ्याकडे येतो जेवायला, तुझ्यातली आम्हाला पण बिर्याणी दे. असे चिटिंग करतात शेवटला. <laughs> आधी बोल चिटिंगच करतायत, आधी बोलतात
चिटिंग नाही रे. अरे तुला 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 आहे ना सरत नाही म्हणून आम्हाला जबाब जबाबदारी घ्यावं लागते त्याची.
आ मला सरतं, नको नको मला सरतं, माझी जबाबदारी मी घेईन. तुम्ही मुद्दामून टेस्ट करतो टेस्ट करतो बोलतायत, एक पीस घेतायत, नंतर बोलतायत छान आहे. आणि दुसऱ्या दिवशी आहे ना जो माझ्या फिशचा रस्सा होता ना बांगड्याचा, तो पण यांनीच संपवला. मी तर दुसऱ्या दिवशी खाल्ला पण नाही. <laughs>
ते खात नाही तर काय करू मग आपण?
मलाही आवडतच नाही. फक्त मी या हे फिश आहे ना हेच बनवतात, फक्त रस्सा बनवून देते मी यांना, चांगला बनवते तेवढा है ना, रस्सा तेवढा येतं, फिश नाही येत.
रस्सा छान बनवते तू. बांगडा नाही.
तर चला आता पटपट बनवते. इथे भाकरी करून ठेवली आहे बघा, ठेवायच्यात आता स्टीलच्या डब्यात. मी तोपर्यंत चिकन धुते आणि मॅरिनेट करते.
तर इथे बघा मी आहे ना चिकन मॅरिनेट करून ठेवते, कारण की यांनी ना फिश फ्राय करण्यासाठी घेतलेत आणि त्यांना अर्धा तास तरी लागेल फिश फ्राय करण्यासाठी. फिश थोडे जास्त आहेत ना त्यामुळे. आणि त्या अर्ध्या तासामध्ये ना चिकन मॅरिनेट चांगलं होईल. आणि चिकनमध्ये ना मी दही टाकलं आहे, कोथिंबीर, पुदिना, कांदा तळून टाकला आहे आणि बिर्याणी मसाला.
लय भारी करते.
<laughs> तुम्हाला नाही येत ना बिर्याणी, यांना फक्त फिश चिकन येतं बनवता. आणि ही फिश आहे ना यांना खूप आवडते. आता ही फिश आहे दीड किलो, दोघेजण दोन टायमाला खातील बघा आणि संपवतील. मी आहे ना इथे बिर्याणी बनवली आणि फर्स्ट टाइम मी कुकरमध्ये बनवल्यामुळे ती बिर्याणीची खिचडी झाली. <laughs>
असं तू शिकवते वय लोकांना हा?
हां, तसंच झालंय ते बघा ना, खिचडीसारखंच झालंय ते.
म्हणजे दुसऱ्यांना खाऊ नये. म्हणजे दुसऱ्याने खाऊ.
<laughs> असं मी नाही बोलले, दोघेत ना मासे खाऊन बसले तिथं आरामात गाणी ऐकत आणि आता मला बोलतायत. पण ती मी फर्स्ट टाइम बनवल्यामुळे ते तसं झालंय वाटतं खिचडी. <laughs>
अं, पण पाणी जरा कमी ठीक आहे, आता मला पण काय माहिती नाही, पण चांगली वाटते अशी बघायला.
हां, पाण्याचा अंदाज नाही कळला. आणि पिकू बघा, पिकूने मासे खाल्ले, आता चिकनची बिर्याणी पण खायला बसली.
आता
खाते खाते खाते.
Cat.
ते पण चांगले वाटतात बघून.
बघून चांगलं वाटते पण
Bot.
जास्त हे झालं, पाणी जास्त झालं.
Body. Body.
थांब जरा, आमच्याकडे जरा बघावं लागेल आम्हाला, तर आम्ही सांगू त्यात काय कमी आहे काय जास्त आहे का नाही हो.
नको नको, माझे वेळ खिच नको, माझं मी बरोबर टेस्ट करून घेते काय कमी जास्त असेल तर.
Hey,
बरं ठीक आहे, कर.
A C.
हम्म. तू खाते? खा. काय खाते? ही रायता खायला आली.
Kote.
रायता.
खा, चांगलं आहे.
Da da.
हे खा, बिर्याणी खा ना, भात खा,
Ne.
खाऊन बघ कसं झालंय.
सात दोन दोन ब्लू कलर.
Dai.
चांगली, thank you.
Hmm.
चला आता आपण जेवण घेऊया.
Hmm.
अगो बाई, काय करते तू?
Bugatti.
हा Makeup करती बाई.
Pe pe.
पिकूचा बघा इथे मेकअप चाललाय, इथे खेळणी काढून टाकलेत आणि मेकअपची ब्रश घेऊन मेकअप करते.
He he do.
काय खेळतो?
Kot.
बांगड्या पण घातल्यास?
Mama.
आता कुठे चाललीस तू मेकअप करून?
Huh?
Makeup करून कुठे चालली?
And काय जातो?
हा गावाला जातो?
गाय जातो.
कुठल्या गावाला जातो?
आत्यांग कांदो.
हा हा
कोंडो. आ चौकियातो नाही गुणे.
चौकी आणायला जातो? चौकी आणायला जाते बोल, जाते.
चटी.
हा जाते.
जाती.
हम्म. कुठून काढलेस तू मेकअपचं हे सगळं सामान?
शाय हे बटन
सांडलं, सांडली, सांडली. बर बस हा खेळत. ए तुला बोलताच येत नाही अजून, तुला बोलताच येत नाही अजून. काय पेटेकल ती? तू काय बोलते मला कळतच नाही, काहीच कळलं नाही. खेळ तुझं तू एकटीच.
छोटे छोटे.
हम्म, खेळ. आणि बघा आता पिकू संध्याकाळची खेळते बाहेर. टाइम आहे पिकूचा संध्याकाळचा. इकडे बघ, लपली, लपाछपी खेळती तू. भेटली. वरती नाही, वरती नाही पिकू, पिकू वरती नाही, वरती नाही. बा तू शूज घाल, शूज घाल, तू शूज घाल, शूज घाल. मग मी तुझ्यासोबत खेळते. शूज घाल. बा ए कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? ब बॉक्ससाठी आलेत आणि थांबून गप्पा मारतात. ए भेटली, भेटली, भेटली. ए इकडे, इकडे पिको, इकडे जाते. उतरी नेल उचलून तुला. बघ. हा लपा आता, ती लपाछपी खेळते.
लपू काय?
तुम्ही काय माझ्या मागे लपता? <laughs> इथं काहीच नाही लपायला.
कुठं लपू इथे? हा लपलो. हा तू मोज, तीन चार मोज.
वन टू थ्री बोल. चार आणि पाच झालं. मी वन टू थ्री बोलले ते.
डब्बा नाव नाही घेतलं.
लगेच कॉपी.
हा, मोज.
कुठे गेले, कुठे गेले? कुठे आहे?
तिने दाखवलं. इथे लपलो, इथे बोल, इथे बोल.
आ, कुठे लपायला जागा आहे?
आता तिकडं म्हणजे ओळखेल ना ते लगेच. लपतो. हा हा असं.